नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Mahayuti सरकार हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आहे. विकसनशील भारत घडवण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. 70 वर्षात काँग्रेस पक्षाला देशाचा सर्वांगीण विकास साधता आला नाही. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश जगातील इतर देशांच्या प्रगतीच्या तुलनेत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. देशातील विकास झपाट्याने होऊ लागला आहे. देशाच्या सुरक्षतेबरोबरच आर्थिकदृष्ट्या देश सक्षम होऊ लागला आहे. विरोधकांनी लोकांच्या मनात अविचार पेरण्याचे काम सुरू केले आहे. संविधानातील प्रत्येकाचे हक्क व स्वातंत्र्य कायम अबाधित राहील असा विश्वास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. सांगली जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या नेतृत्वाखालील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स व महिला मोर्चा पदाधिकारी यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रकाश शिक्षण व आरोग्य संकुलात संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. यावेळी निशिकांत भोसले पाटील, महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, जनस्वराज्य पक्षाचे समित कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. सांगली जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील म्हणाले, ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. कार्यकर्त्यांनी देशाचे सेवक म्हणून बूथ स्तरावर काम करावे. आपण देशाचे हित डोळ्यासमोर ठेवून निष्ठेने व श्रद्धेने या निवडणुकीत कर्तव्य पार पाडा. जगाचे नेतृत्व करणारे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील. आपल्या देशाची व आपल्या कुटुंबाची सुरक्षा व आर्थिक प्रगती महत्त्वाची आहे. नवनवीन योजना यशस्वीपणे राबवणे व देशाचा चौफेर विकास साधण्याची दृष्टी व क्षमता फक्त मोदी साहेबांच्या मध्ये आहे. स्वागत व प्रास्ताविक वाळवा तालुका भाजपाचे अध्यक्ष निवास पाटील यांनी केले. सूत्रसंचालन भाजपाचे सरचिटणीस संदीप सावंत यांनी केले, तर आभार भाजपा इस्लामपूर शहर मंडळ अध्यक्ष अशोकराव खोत यांनी मानले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील शिराळा व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात 6 ते 7 तास वेळ दिला. यावेळी वाळव्यातील सभा संपल्यावर मुख्यमंत्री यांनी निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या शैक्षणिक व आरोग्य संकुलात भेट दिली. यावेळी भाजपाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व निशिकांत भोसले पाटील दादा यांनी 15 मिनिट बंद खोलीत चर्चा केली. यावेळी सध्याची मतदारसंघातील राजकीय स्थिती याबाबत चर्चा झाल्याचे समजते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.